महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा क्रमांक 147 आणि 148 वतीने भव्य शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा क्रमांक 147चे शाखाध्यक्ष मंगेश दत्तात्रय पडवळ आणि शाखा क्रमांक 148चे शाखा अध्यक्ष संतोष शिवाजीराव पवार यांच्या माध्यमातून रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव निमित्ताने भव्य रंगोली गडकिल्ले प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा मनसे नेते शिरीष सावंत यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मनसे उपाध्यक्ष नवीन आचार्य आदीसह मनसेचे पदाधिकारी, सर्व अंगीकृत संघटना व सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. हे प्रदर्शन 2 दिवस शिवप्रेमींना पाहण्यास मिळणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष कुठेही सत्तेत नाही, कोणतंही त्यांच्याकडे वैधानिक पद नाही आहे, तरी देखील आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी अशा प्रकारचे भव्य दिव्य कार्यक्रम घडवत असतात. खरं म्हणजे याच्यापासून आमच्या सत्तेच्या लोकांनी बोध घेणं गरजेचं आहे. जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे कोणतीही साधन सुविधा नसताना देखील अशा प्रकारचे कार्यक्रम, लोकोपयोगी कार्यक्रम ते घडवतात आणि लोकांसाठी करतात, याचा बोध सत्ताधाऱ्यांनी घ्यावा, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील मतदारांनी देखील घ्यावा, अशीच मी या ठिकाणी या शिवजयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो.
सर्व जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज हे गडकिल्ल्यांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. ह्या प्रदर्शनाचा सर्व जनतेने आस्वाद घ्यावा, असे खरोखरीच बोध घेणार काय महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढे गडकिल्ले काबीज केले ते बघण्यासारखे आहेत आणि हे आपल्याला स्फूर्ती देणार आहेत. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टींचा आस्वाद घ्यावा हे मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून.
अणुशक्तीनगर विधानसभेच्या वतीने आमचे शाखा क्रमांक 147 व 148 शाखाध्यक्ष मंगेशजी पडवळ आणि संतोष पवार यांनी विधानसभेतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांना इथल्या शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची तसंच शिवाजी महाराजांचा इतिहास तो लोकांना कळावा यासाठी संपूर्ण जे किल्ले आहेत किल्ल्यांची रांगोळी तसेच किल्ल्यांची माहिती इथे प्रदर्शन केलं आहे. तर माझी जनतेलासुद्धा आणि शिवप्रेमींना सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या गड किल्ल्यांची माहिती आणि आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास तो जाणून घेतला पाहिजे लोकांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अणुशक्तीनगर विधानसभा खूप मोठ्या जल्लोषात शिवजयंतीची सगळ्या वॉर्डमध्ये तयारी चालू आहे. अणुशक्तीनगरमध्ये सुरुवात इथून आहे. 146, 47 आणि 148 शाखा अध्यक्ष मंगेश पडवळ, शाखा अध्यक्ष संतोष पवार यांच्या नियोजनाने आयोजनाने ही शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. या शिवजयंतीमध्ये सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्मरणीय हे स्तंभ म्हणजे हे आहे जे डेकोरेशन केलेलं आहे ते खूप अस्मरणीय आहे इथे. दुसरी गोष्ट, इथे जी रांगोळी काढण्यात आली आहे, रांगोळी जी आहे त्या रांगोळीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला हे आहे काढलेला. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वरती किल्ले आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा लिहिलेल्या आहेत. प्लस त्या रांगोळींमध्ये सुद्धा बरंच काही आहे जे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे, प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. वॉर्डमधल्या सगळ्या महिला पुरुष पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. प्रामुख्याने परत एकदा बोलते, मंगेश भाऊ आणि संतोष भाऊ, तुम्ही छान कार्यक्रम घेतला, तुमच्या खूप खूप अभिनंदन करायला पाहिजे. असं अस्मरणीय तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे इथे. आणि सन्माननीय शिरीष सावंत साहेब आत्ताच येऊन गेलेले आहेत या कार्यक्रमाचं ओपनिंग करून, त्याबद्दल. आणि अणुशक्ती नगरच्या पुष्पाताई कसपडे, प्रांजलताई राणे या सर्व महिला पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. तसेच शाखा अध्यक्ष महिला आहेत इथे, लक्ष्मी सोलंकी नाही आहे, सॉरी, प्रेरणा नरळकर आहेत, सविता शार्दूल आहेत, अशा आमच्या बऱ्याच पदाधिकारी महिला शाखा अध्यक्षही इथे आलेले आहेत. या कार्यक्रमात सर्व पुरुषही इथे हजर राहिले, त्याबद्दलही त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि मंगेश भाऊ आणि संतोष भाऊ, तुम्ही असेच कार्यक्रम राबवत राहावे आपल्या वॉर्डमध्ये, प्रभागामध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खूप मोठं नाव व्हायला पाहिजे आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या प्रभागामध्ये प्रत्येकाने. आणि आज त्याची सुरुवात ही मंगेश भाऊनी आणि संतोष भाऊनी केलेली आहे, त्याबद्दल त्यांच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी असा भव्य असा देखावा शिवजयंतीनिमित्त आम्ही येथे सादर करतो. आणि ह्या वेळेला आमची संकल्पना अशी होती की आम्ही गडकिल्ले फिरत होतो. गडकिल्ले फिरत असताना आम्हाला आमच्या अशा लक्षात आलं की आपण हे गडकिल्ले आपल्या इथे का नाही बनवावे, म्हणून आमच्या धनंजय पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही हे गडकिल्ले रांगोळी स्वरूपात इथे मांडलेले आहेत. आणि हे गडकिल्ले आम्ही सलग 2 दिवस आम्ही हे गडकिल्ले बनवत आहोत. आमचे कार्यकर्ते सतत ह्या ठिकाणी झटत आहेत आणि कार्य करत आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी अहोरात्र मेहनत करून लोकांसाठी गडकिल्ल्यांची रांगोळी, गडकिल्ल्यांचे प्रदर्शन भरून त्याचे माहिती ही फलकावरती लावून आपले गडकिल्ले कसे होते आणि हे गडकिल्ले कसे निर्माण झाले ही सर्व माहिती या गडकिल्ल्यांची लिहिलेली आहे. म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांचे, आलेल्या सर्व नागरिकांचे आणि उपस्थित माझ्या सर्व मित्रांचे मी खूप खूप आभार मानतो आणि उद्या सर्वांनी या गडकिल्ल्यांचे प्रदर्शन बघण्यासाठी आवर्जून यावे ही विनंती करतो.
ओवीसी सारख्या भडव्यानं जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा जो प्रयत्न केला त्याचं पुनरावृत्ती करून छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा क्रमांक 147 व 148 तर्फे करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।